पहलगाममध्ये हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कडक पाऊल उचलण्याचे ठरवले आणि काही डिप्लोमॅटिक निर्णय देखील घेतले. याच निर्णयामध्ये एक महत्वाचा आदेश दिला गेला आणि तो आदेश म्हणजे संपूर्ण भारतामध्ये विजावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात भारत देश सोडावा लागेल. आता हा आदेश दिल्यानंतर भारत सोडण्यासाठी पाकिस्तानी नागरिकांकडे आज अखेरचा शेवटचा दिवस आहे. याच दरम्यान काही धक्कादायक आकडेवारी देखील समोर आली आणि ही आकडेवारी होती महाराष्ट्रात एकूण पाच हजारहून अधिक पाकिस्तानी नागरिक असल्याची. या आकडेवारीनंतर माध्यमांमधून असं देखील सांगण्यात आलं की आपल्या महाराष्ट्रातून एकशे सात पाकिस्तानी नागरिक हे गायब आहेत. हे एकशे सात पाकिस्तानी वैध कागदपत्रावर पत्रांवर आले आणि नंतर सरकारला न कळवता कुठेतरी बेपत्ता झाले, याची माहिती सरकार आणि पोलिसांकडे देखील नसल्याचे एबीपी माझाने देखील म्हटलं. या पाकिस्तानी नागरिकांच्या येण्याचा काय हेतू होता आणि मुदत संपल्यावर ते कुठे गायब झालेत हे माहिती नसल्याने याचा देशाच्या सुरक्षेवर परिणाम होईल असे देखील माध्यमांमधून सांगण्यात आलं. यावर जेव्हा मुख्यमंत्री तसेच राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis आंना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी या सगळ्या बातम्या खोट्या असल्याचं म्हटलं. मात्र याविरुद्ध eknath shinde यांनी आज त्यांच्या बुलढाण्याच्या सभेत एकशे सात नागरिक बेपत्ता असल्याचं वक्तव्य करून पुन्हा संभ्रम निर्माण केलंय. दोन्ही वक्तव्य काय आहेत पाहूयात.
आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
अमित भाईंनी आणि मोदीजींनी सांगितलंय, पाकिस्तानच्या लोकांनी देश सोडून चालतं व्हा. या ठिकाणी त्यांनी जे फरमान काढलंय हे प्रत्येक भारतीयाच्या नागरिकाच्या मनातलं फरमान आहे, मनातली इच्छा आहे. आणि म्हणून आता महाराष्ट्रातले काही एकशे सात लोक कुठेतरी नागरिक बेपत्ता पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानी जे जिथं असतील तिथून पाकिस्तानामध्ये चालते व्हा, अन्यथा पोलीस तुम्हाला शोधतील आणि जागेवरच ठोकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आहे. सरकार काम करत आहे आणि ज्यांनी त्याला आश्रय देतील त्या देखील अस्तिन्यातल्या सापांना देखील त्याच्या बिळातून ओढून देखील काढलं जाईल आणि त्यांना देखील सबक शिकवली जाईल.
आता या दोन्ही वक्तव्यानंतर म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणतायत जे लपून बसलेत त्यांना शोधून पोलीस जागेवरच ठोकतील, मात्र गृहमंत्री यांनी कोणीही बेपत्ता नाहीये असं म्हटलंय. त्यामुळे महायुतीतच एकशे सात पाकिस्तानी बेपत्ता आहेत की नाही यावर संभ्रम आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.